नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या वेळी हलक्या-फुलक्या भुकेसाठी एक मस्त आणि भन्नाट अशी recipe बघतोय, जी recipe फक्त आणि फक्त तांदळाच्या पिठापासून होते आणि मुलांना आवडणारी. मुलं भाज्या खात नसतील ना, त्यावेळी तुम्ही देऊ शकता. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट रेसिपीला आपण सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बटनला क्लिक करायला विसरू नका. तर आता इथं बघा, मी एक वाटी इतकं हे तांदळाचं पीठ घेतले. माझ्याकडे रेशन तांदूळ होते, ते मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्यानंतर ते वाळत घातले आणि त्यानंतर मी गिरणीतून ते दळून आणले होते. तर तुमच्याकडे जर विकतची पिठी असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकता. ती कोणत्याही वाटीनं किंवा कपानं मोजून घ्यायची. त्याच वाटीनं आता आपण अर्धी वाटी रवा वापरतोय. आता हा जो रवा आहे तुम्ही बारीक किंवा जाड कसाही घेऊ शकता, फक्त तो कच्चा असावा. त्यानंतर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी दही वापरते. आता दही नसेल तर एक वाटी ताक किंवा तुम्ही एक लिंबू रस पण वापरू शकता. आता हे जे तिन्ही जिन्नस आपण वापरले हे सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत. बऱ्याच वेळा माझ्या घरी ना माझ्या मामाचा मुलगा येतो आणि तो हट्ट करतो की मी कोणती भाजी खाणार नाही, मी काहीच खाणार नाही, मला फक्त ना मस्त पिझ्झा, बर्गर, मॅगी हवंय. अशा वेळी माझी आई काय करते, तो आला की त्याचे हट्ट पूर्णसाठी ना मस्तपैकी अशा recipe बनवते ज्यामध्ये भरपूर भाज्या असतात पण त्याला त्या ओळखत नाहीत आणि तो आवडीनं खातो. त्यामुळे ही recipe तुमच्यासोबत शेअर करते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. दह्याच्याच वाटीमध्ये सुरुवातीला एक वाटी पाणी घातलं आणि त्यातलं अर्धी वाटी पाणी घातलं आणि हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे अशा छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर आता इथं बघा आपलं एक वाटी पाणी पूर्ण घातलं, पण पीठ अजून खूप घट्ट आहे, त्यामुळे मी पुन्हा दुसरी वाटी पाणी घातलं आणि त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक ठेवलं. मी एकावेळी संपूर्ण पाणी घालत नाहीये, कारण की जर आपण पटकन एकावेळी पाणी घातलं तर बऱ्याच वेळा आपलं जे पीठ असतं ते खूप पातळ होतं. तसं होऊ नये म्हणून मी थोडं थोडं पाणी घालते. आता राहिलेलं पण पाणी मी घातलं. आता टोटल इथं बघा मी दोन वाट्या पाणी घातले, पण मला इथं आणखीन थोडं पाणी हवंय, कारण हे मिश्रण ना खूपच असं घट्टसर झालेलं आहे. त्यामुळं पुन्हा ह्याच्यामध्ये मी आणखीन एक वाटी पाणी घालते. आता टोटल ह्याच्यामध्ये बघा मी बरोबर तीन वाटी इतकं पाणी घातलंय. एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा ह्यासाठी मी तीन वाटी इतकं पाणी घातले. तुमचं पीठ किंवा तुमचा रवा कसा आहे ह्याच्यावरती पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त पण होऊ शकतं. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या नाही आहेत. मी तुम्हाला पिठाची कन्सिस्टन्सी पण दाखवते, बघू शकता थोडी पातळ अगदी पाण्यासारखी तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये रवा घातलाय तो चांगला भिजला गेला पाहिजे, त्यामुळं झाकण ठेवून आपण एक दहा मिनिटं हे मिश्रण चांगलं रेस्ट करून घेऊयात.
तोपर्यंत आपण ह्यासोबतची एक चटणी बनवूयात. तर त्यासाठी इथं बघा एक पॅन ठेवला आणि पॅनमध्ये मी एक छोटा चमचा तेल घातलं. तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा घातला. कांदा फक्त आपण हा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेतोय. हा परतला गेला की चार ते पाच लसूण पाकळ्या घालायच्या आणि त्यानंतर ह्यामध्ये आता आपण दोन मध्यम साईजचे लाल टोमॅटो, ह्यातल्या मी बिया काढून घेतल्या होत्या आणि त्या वापरल्या. आता हा टोमॅटो पण चांगला डाग पडेपर्यंत किंवा ह्याचा जो कच्चेपणा आणि आंबटपणा असतो तोपर्यंत आपण हा परतवून घेतोय. तर आज आपण ना हॉटेलसारखी ही टोमॅटोची चटणी बनवतोय. बऱ्याच जणांनी मला डोसासोबत जी चटणी खातात ना तर त्याची recipe विचारली होती, तर ती अगदी परफेक्ट अशीच बनवली जाते. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं, पुन्हा चांगलं मिक्स करायचं. मिठामुळे टोमॅटो पटकन मऊ पडतो. तुमच्याकडे जर अशीच कोणती वेगळ्या चटणीची recipe असेल किंवा तुमच्या घरी पण असा जर काही किस्सा असेल तुमच्या मामाच्या किंवा आत्याच्या मुलीचा, तो पण मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा हे सगळं चांगलं मी मिक्स करून घेतलं. टोमॅटो चांगले असे मऊ पडले गेलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालूयात. ह्याला छान रंग येतो आणि तिखट देखील बऱ्यापैकी असतं. लहान मुलं खाणार असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखट कमी देखील टाकू शकता. रोजच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे उपमा खाण्यापेक्षा ना अशा हेल्दी recipe मुलांना जरूर बनवून द्या. आता हे सगळं छान थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे काढून घेतलं. लक्षात ठेवा, कधी केव्हाही कोणतंही मिश्रण आपण मिक्सरमध्ये टाकत असू तर ते पूर्ण गार झाल्यानंतर टाकायचं. त्यामुळे मिक्सरच्या भांड्याची जी काही धार असते ती कमी होत नाही. थोडीशी साखर टाकली आणि हे सगळं चांगलं वाटून घ्यायचं. गरज लागली तर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालतोय. तर आपली मस्त अशी छान अशी ही टोमॅटोची चटणी तयार झाली. रंग पण बघा सुरेख आलेला आहे. तुम्ही हवं तर या चटणीला फोडणी देऊ शकता किंवा पूर्णपणे स्किप पण करू शकता. आता एका फोडणी पात्रामध्ये मी एक छोटा चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा जिरे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातली. छान तडतडलं की गॅस बंद केला आणि गरमागरम फोडणी आपण चटणीवरती घातली, म्हणजे चटणी आणखीनच मस्त खमंग लागते. तोपर्यंत दहा मिनिटं झाली होती आणि आपला रवा जो आहे तो पण चांगला भिजला गेला असेल. झाकण काढून घेतलं. त्यामध्ये आता खिसून घेतलेला गाजर, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, अगदी बारीक चिरून घेतलेला मी कांदा घालते, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, तिखटाप्रमाणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकतोय. ह्यामध्ये गाजर, सिमला मिरची, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची वापरले. तुम्ही हवं तर टोमॅटो, कोबी किंवा पालक देखील बारीक चिरून ह्याच्यामध्ये वापरू शकता. बरीच मुलं गाजर खात नाहीत, अशा वेळी तुम्ही गाजर अशा पद्धतीने देऊ शकता, ज्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये देखील अगदी मस्त आणि पोषक घटक त्यांच्यामध्ये शरीरामध्ये जातील. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. ह्या स्टेजला तुम्हाला जर थोडं घट्ट वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू टाकू शकता. मस्तपैकी पीठ तयार झालंय. गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. ह्या रेसिपीमध्ये अजिबात सोडा किंवा इनोचा पण आपण अजिबात वापर करत नाही, तरी ही recipe जाळीदार आणि अगदी मस्त कुरकुरीतच बनते. छान तवा तापला गेला की मिश्रण पुन्हा आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बघा अशा पद्धतीनं तव्याच्या मध्यभागी आपण एक चमचा हे पीठ टाकून घेणार आहोत. अगदी गॅस मोठा असल्यामुळे याला छान जाळी पडते आणि भरपूर भाज्या असल्यामुळे दिसायलाही मस्त असा कलरफुल हा nashta दिसतो. तुम्ही बघू शकता याला छानपैकी जाळी पडायला सुरुवात झाली. झाकण ठेवायचं आणि आता गॅस मध्यम करायचा. दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घेतलं. वरची बाजू पण बघा छान अशी कोरडी झालेली आहे. आता वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि त्यानंतर आता हा जो आपण तांदळाच्या पिठाचा उत्तापा केलाय तो हा आपण पलटून दोन्ही बाजून अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर आज आपण तांदळाच्या पिठाचा मिश्र भाज्या असलेला असा हा उत्तापा बनवलाय. खूप मस्त आणि हेल्दी recipe बनते, त्यामुळे तुम्ही जरूर ट्राय करून बघा. मी तुम्हाला आणखीन एक हा उत्तापा बनवून दाखवते. पुन्हा बघा तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, गॅस मोठा ठेवायचा, बॅटर पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आणि तव्याच्या मध्यभागी बरोबर एक पळी हे बॅटर घालून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस मध्यम करायचा. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाट पाहायची, म्हणजे याला छान जाळी देखील पडते आणि अगदी याच्या कडा देखील मस्त अशा कुरकुरीत बनतात. आणि ह्या चटणीसोबत तर ह्या उत्तापा खाण्याची मजा काही वेगळीच आहे. नेहमी आपण रवा उत्तापा तर करतोच, पण असा तांदळाच्या पिठाचा उत्तापा तर अप्रतिम लागतो. भरपूर भाज्या आहेत, त्या सा-, त्यासोबतच हेल्दी असा हा nashta आहे, कमी तेलामध्ये बनतो. त्यामुळे तुम्ही नक्की ही recipe घरी करून बघा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून छान कमेंट करायला पण विसरू नका. मस्त असे माझे सकाळच्या नाश्त्यामध्ये गरमागरम असे मिक्स व्हेजिटेबल तांदळाच्या पिठाचा उत्तापा तयार झाला आहे. सोबत टोमॅटोची चटणी केली, बघतानाच तोंडाला पाणी सुटते. आ हा हा, लाजवाब होतो. तुम्ही तुमची recipe ही मुलांना करून द्या आणि मुलांना आवडली तर त्याचे रिव्ह्यूज देखील मला इंस्टाग्रामसोबत किंवा त्यासोबत तुम्ही फोटोज देखील मला पाठवू शकता. मी ते देखील फोटो पाहून मला कळेल की तुम्हाला ही recipe किती छान जमली ते अगदी अप्रतिम तयार होते. जाळी बघा किती सुंदर आली आणि रंग पण अप्रतिम आलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही तांदळाच्या पिठाचा उत्ताप्याची recipe कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून छान कमेंट करा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरामध्ये बघितले जातात. चला तर मग भेटू असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा. धन्यवाद.